संपूर्ण देशाचं लक्ष लागून असलेल्या लोकसभा निवडणुकीचा निकाल उद्या जाहीर होणार आहे. खरं तर लोकशाहीचा हा उत्सव हा आता अंतिम टप्प्यात आलेला आहे आणि या दरम्यानच एक चर्चेची जागा राहिली ती म्हणजे पुण्याची. आपल्यासोबत महायुतीचे उमेदवार Murlidhar Mohol आहेत. सर, उद्या निकाल आहे, अगदी काही तासांवर हा निकाल येऊन ठेपलेला आहे. जसं सुरुवातीच्या टप्प्यामध्ये आपण पाहिलं की जोरदार शक्ती प्रदर्शन झालं, उद्या आता अखेर तो दिवस उजळतोय, नेमक्या काय भावना आहे?
खरं तर उद्याची वाटच सगळेजण पाहतोय आपण. उद्या खऱ्या अर्थानं जे काही एक आत्मविश्वास पहिल्या दिवसापासून होता की नक्की पुण्याची जागा आम्ही जिंकू, आणि जो खरं तर दोन दिवसापूर्वी सगळ्याच चॅनेल्सनी दाखवला एक्झिट पोलच्या माध्यमातून की महायुती म्हणून आम्ही पुण्याची जागा नक्की जिंकतोय. तर आता उद्या ते प्रत्यक्षात येते, त्यामुळे उद्याची वाट पाहतोय सगळेजण.
काही धाकधूक आहे मनामध्ये?
थोडंफार राहते, माणूस आहे शेवटी, पण आत्मविश्वास नक्की आहे. नक्की पुणेकरांनी आमच्यावर विश्वास ठेवला आहे, पुणेकरांनी आम्हाला साथ दिली आहे. हे जे काही त्या सगळ्या जो कौल दिसतोय ज्याच्यात आलं आहे ते उद्या प्रत्यक्षात सत्तेत सत्यामध्ये आलेलं सुद्धा पाहायला मिळेल.
अनेक वाहिन्या ज्या आहेत त्यांनी जो एक्झिट पोल दिलेला आहे तर त्यामध्ये Murlidhar Mohol हे नाव आघाडीवर आहे आणि या दरम्यानच विरोधक जे आहेत ते म्हणतात की हा जो एक्झिट पोल आहे तो खोटा आहे, तर काय सांगाल एकूणच विरोधकांना?
मला असं वाटतं की शेवटी आता आपण हरणार हे दिसलंय ना, मग हरल्यानंतर काहीतरी कारण तर द्यावं लागेल, काहीतरी थोडंसं म्हणावं तर लागेल, का का हरलो का हरलो, तर ते आता अशी काहीतरी कारणं देतात. आज एक्झिट पोलवरती त्यांचा विश्वास नाही, म्हणजे जे लोकांनी प्रतिक्रिया दिल्यात, सॅम्पल्स इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये गोळा केली गेलेली आहेत, त्यालाही ते नाही म्हणतात. ठीक आहे, उद्या आता निवडून आल्यानंतर उद्या तेही म्हणणार आम्ही का हरलो, तर ई व्ही एममुळं हरलो. त्यामुळे यांची कारणं तयार आहेत. पण मला असं वाटतं की पुणेकरांनी हे ठरवलं आहे की काही झालं तरी आज महायुतीच्या मागे उभं राहायचं, मोदीजींना प्रधानमंत्री करायचं, हे ठरवलेलं आहे.
महाराष्ट्रात काय चित्र पाहायला मिळेल? महायुती म्हणजे एन डी एला किती जागा मिळेल?
मला असं वाटतं की मागच्या जागा ज्या आहेत आमच्या त्याच्या जवळपास आम्ही नक्की जाऊ, कारण वेगवेगळ्या चॅनल्सला वेगवेगळे आकडे दिसत आहेत. काही ठिकाणी तीस दिसत आहेत, काही ठिकाणी बत्तीस दिसत आहेत, काही ठिकाणी अडतीस पण दिसत आहेत. तर मला असं वाटतं की मागच्या जागेंच्या आम्ही जवळ नक्की जाऊ.
आकडा सांगता येईल?
तर साधारणतः माझ्या अंदाजाने एक अडतीस ते चाळीस, सदतीस अडतीसपर्यंत आम्ही जाऊ असं आत्ता आम्हाला तरी वाटतं आहे.
आपण जर पाहिलं की सुरुवातीपासूनच पुण्याचा विकास कसा करणार आहात, खासदार झाल्यानंतर पहिल्या दिवशी समजा उद्या तुम्ही निवडून आलाच, विजयी तुमचं झालाच, तर पहिला दिवस कसा असणार तुमचा?
नाही, मला असं वाटतं की शेवटी काम काम करण्यासाठीच तुम्हाला लोक निवडून देणार आहेत आहेत आणि म्हणून एकतर निवडून आल्यानंतर किंवा मला मी तर म्हणतो की त्याच्या अगोदर मला आता हे सुरू झालं आहे माझ्या डोक्यात की आपली जबाबदारी आहे आणि हे जबाबदारीचं भान शंभर टक्के लोकप्रतिनिधींनी ठेवलं पाहिजे.
की आपल्याला काय व्हायचं आहे, मला काय व्हायचं आहे, याच्यापेक्षाही तुम्हाला लोकांनी का निवडून दिलं, लोकांची काय अपेक्षा तुमच्याकडनं, हा विचार जेव्हा लोकप्रतिनिधी करतात, मला असं वाटतं तेव्हा खऱ्या अर्थानं खूप चांगलं काम करता येतं, लोकांचा विश्वास संपादन करता येतो, एक विश्वासार्हता निर्माण होते. आणि मी तोच विचार करतो आहे. मी शंभर टक्के याच विचारानं काम करतो की मला आता एक मोठी जबाबदारी माझ्यावरती पडणार आहे की या माझ्या pune शहराला देशातील सर्वोत्तम शहर मला करायचं आहे आणि म्हणून मला काम करावं लागणार आहे आणि ती संधी मला पुणेकर देत आहेत.
जे विधानसभा मतदारसंघ आहे, तर यामध्ये कोणत्या मतदारसंघामधून तुम्हाला जास्त लीड मिळेल आणि तुमचं मताधिक्य यावेळेस काय असेल, काय वाटतं?
मी तुम्हाला सांगतो बघा, मी केवळ आता एकच दिवस लांब आहे, चोवीस तास पण नाही राहिले, उगाचच बोलायचं म्हणून मी नाही काही बोलणार, पण मी तुम्हाला सांगतो की साही विधानसभा मतदारसंघामध्ये आम्ही मताधिक्य घेऊ. कसब्यामध्ये मताधिक्य आम्ही घेणार, तुम्हाला मी आज सांगतो बघा.
किती किती मत?
हा, एकूण मताधिक्य मी तुम्हाला सांगतो, मागच्या आमच्या बापट साहेबांचं जे मताधिक्य होतं सव्वा तीन लाखाच्या आसपास होतं, आम्ही निश्चित त्याच्याजवळ जाऊ.
धन्यवाद सर आमच्याशी केलेल्या बातचीतीबद्दल आणि उद्यासाठी तुम्हाला ऑल the very best.
धन्यवाद. Thank you.
तर हे होते महायुतीचे उमेदवार Murlidhar Mohol. खरं तर पुण्याचं चित्र उद्या स्पष्ट होईल. तुर्तास तुम्ही डिजिटल प्रभातवर सर्व अपडेट्स पाहू शकता. धन्यवाद.